पानिपतचं युद्ध हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? फक्त पराभव, बरोबर ना? पण थांबा, ही गोष्ट तितकी सरळ, तितकी सोपी नाहीये. आजच्या या विश्लेषणात आपण याच पराभवाच्या पलीकडे पाहणार आहोत. आपण उलगडणार आहोत एक गोष्ट शौर्याची, कर्तव्याची आणि हो, एका अनपेक्षित विजयाची सुद्धा.
हा जो प्रश्न आहे ना, मराठे पानिपतावर का लढले, याचं उत्तरच या संपूर्ण कथेचा मूळ गाभा आहे. आणि ते उत्तर आहे कर्तव्य. मराठ्यांसाठी पानिपत हे फक्त एक युद्ध नव्हतं, नाही, ते होतं एका दिलेल्या वचनाचं पालन, एका शपथेची पूर्तता. तर मग हा सगळा प्रवास आपण पाच महत्त्वाच्या टप्प्यांमधून समजून घेऊया. सगळ्यात आधी रक्षणाचं कर्तव्य काय होतं, मग सैन्याचे आकडे नक्की काय सांगतात, त्यानंतर तो खडतर प्रवास कसा होता, युद्धाची किंमत काय होती आणि सगळ्यात शेवटी त्या पराभवापलीकडचा खरा वारसा काय आहे. चला तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून.
तर पहिला भाग, रक्षणाचं कर्तव्य. पुन्हा तोच प्रश्न, मराठे पानिपतवर लढले तरी का? याचं उत्तर आपल्याला साम्राज्य विस्तारात नाही सापडणार. ते सापडतं एका खूप वेगळ्या आणि खूप खोलवर रुजलेल्या कारणामध्ये.
इतिहासकार त्र्यंबक शंकर शेजवलकर यांचं मत इथे खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणतात की हे युद्ध म्हणजे दोन कर्तव्यांमधला संघर्ष होता. म्हणजे बघा, एका बाजूला मराठे होते, जे एका औपचारिक कराराची पूर्तता करत होते, आणि दुसऱ्या बाजूला होता अब्दाली, जो त्याच्या नजरेतून इस्लामच्या रक्षणासाठी लढत होता.
आणि या कर्तव्यामागे एक खूप मोठा उद्देश होता. तो म्हणजे मुघल सत्तेची जी पकड होती ती सैल करायची आणि स्थानिक लोकांना, तिथल्या जनतेला स्वतःचं राज्य स्थापन करण्यासाठी बळ द्यायचं. याचा अर्थ काय, तर ही लढाई फक्त एका रणांगणापुरती नव्हती, नाही, ही एका खूप मोठ्या बदलाची नांदी होती.
चला, आता वळूया दुसऱ्या भागाकडे, आकड्यांचा खेळ. आता प्रेरणा तर खूप मोठी होती हे आपण पाहिलं, पण सैन्याचं काय? ते खरोखर किती ताकदवान होतं? कारण कागदावर जे आकडे दिसतात आणि रणांगणावर जे सत्य असतं त्यात खूप मोठं अंतर असू शकतं.
जेव्हा आग्र्याजवळ सगळं सैन्य एकत्र आलं, तेव्हा सुरुवातीला एक आकडा समोर आला. तो होता जवळपास सत्तर हजार. ऐकायला खूप मोठा वाटतो नाही का? पण थांबा, या आकड्यामागे बऱ्याच गोष्टी लपलेल्या आहेत.
कारण मुख्य लढाई सुरू व्हायच्या आधीच या संख्येत मोठी घट झाली. कसं? तर बघा, सूरजमल आणि गाझीउद्दीनसारखे महत्त्वाचे सरदार सोबत नव्हते, ते निघून गेले. मग काही सैन्य दिल्लीच्या संरक्षणासाठी मागे ठेवावं लागलं आणि सुरुवातीच्या ज्या लहान मोठ्या चकमकी झाल्या त्यातही काही नुकसान झालंच होतं.
तर ह्या सगळ्या वजावटीनंतर मुख्य युद्धाच्या दिवशी मराठ्यांकडे किती सैन्य उरलं? तर अंदाजे पंचावन्न हजार. पण खरा प्रश्न हा आहे की या पंचावन्न हजारांपैकी लढण्याच्या स्थितीत किती जण होते? कारण सैन्याची संख्या एक गोष्ट असते आणि त्यांची लढण्याची ताकद ती पूर्णपणे वेगळी गोष्ट असते. आणि हाच प्रश्न आपल्याला पुढच्या भागाकडे घेऊन जातो, जो या युद्धाचा एक असा पैलू उलगडेल जो सहसा चर्चेत येत नाही. आपला तिसरा भाग, खडतर प्रवास. रणांगणावर मराठ्यांसमोर फक्त अब्दाली हा एकच शत्रू नव्हता. नाही, एक दुसरा शत्रू होता जो दिसत नव्हता, पण तो सैन्याला आतून पोखरत होता. आणि तो शत्रू म्हणजे वर्षभर चाललेला तो लांबचा प्रवास आणि उपासमार. ही टाईमलाईन जरा बघा. ऑक्टोबर सतराशे एकोणसाठमध्ये मोहीम सुरू झाली आणि पानिपतवर सैन्य पोहोचलं कधी? ऑक्टोबर सतराशे साठमध्ये, म्हणजे तब्बल एक वर्ष. विचार करा, या एका वर्षाच्या सततच्या प्रवासाने छावणीतल्या जगण्याने त्या सैन्याची काय अवस्था झाली असेल. एक म्हण आहे ना, लष्कर पोटावर चालतं, पण इथे तर पोटच रिकामी होती. maratha छावणीतली उपासमार ही एक भयंकर वस्तुस्थिती होती. आणि या उपासमारीचा फटका फक्त सैनिकांनाच बसला नाही, तर त्यांच्या घोड्यांनाही बसला. आणि घोडे तर त्यांच्या लष्करी ताकदीचा कणा होते. मग आता पुन्हा तोच प्रश्न. वर्षभराचा प्रवास, आजारपण, उपासमार या सगळ्यानंतर खरंच किती लोक लढू शकले असते? आकडेवारी काय सांगते? तर प्रत्यक्ष लढणारी फौज पंचावन्न हजारांपेक्षाही खूप कमी होती. काही स्रोतांच्या मते तर फक्त चाळीस हजार सैनिकच खऱ्या अर्थाने लढण्याच्या स्थितीत होते. आता पुढचा भाग, युद्धाची किंमत. सैन्य जरी थकलेलं होतं, भुकेलं होतं, तरी ते लढले, पराक्रमाने लढले. आणि त्या लढ्याची, त्यागाची किंमत खूप मोठी मोजावी लागली. पाहूया ते नुकसान किती विनाशकारी होतं. हा जो संदेश आहे तो पानिपतच्या नुकसानीचं वर्णन करण्यासाठी घरी पाठवण्यात आला होता. लाख बांगडी फुटली, दोन मोती गळाले, सत्तावीस मोहरा हरवल्या आणि चिल्लरखुर्दा किती गेला याची गणतीच नाही. फक्त एका वाक्यात किती भयंकर नुकसान झालं हे सांगितलंय. यातला प्रत्येक शब्द म्हणजे मराठ्यांनी गमावलेला एक एक मौल्यवान जीव, एक एक मोठा सरदार. आणि आता आपण येतोय शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, पराभवापलीकडचा वारसा. कारण खरं तर इथेच पानिपतची कहाणी एक पूर्णपणे अनपेक्षित वळण घेते. असं म्हणतात की प्रत्येक पराभवात विजयाचं बीज दडलेलं असतं. पाहूया ते इथे कसं खरं ठरलं. हाच तो पानिपतचा विरोधाभास. म्हणजे बघा, एका बाजूला काय दिसतं? तात्काळ झालेलं नुकसान, एक उद्ध्वस्त सैन्य. पण दुसऱ्या बाजूला काय मिळालं? पुढची चाळीस वर्ष दिल्लीवर नियंत्रण, एक तात्पुरता लष्करी पराभव आणि एक दीर्घकाळ टिकणारा धोरणात्मक विजय. आणि या युद्धाचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं यश काय होतं माहीत आहे? तो आक्रमणकर्ता अब्दाली तो दिल्लीत परत कधीच आला नाही, कधीच नाही.
मराठ्यांनी त्याला असा जबरदस्त तडाखा दिला की तो मुख्य शत्रू कायमचा दूर झाला. त्याने पुन्हा दिल्लीकडे वळून पाहण्याची हिंमत केली नाही. याचं प्रमाण काय? तर युद्धानंतरही पुढची चाळीस वर्ष लाल किल्ल्यावर मराठ्यांचाच भगवा फडकत होता. आणि इतकंच नाही, तर the great maratha म्हणून ओळखले जाणारे महादजी शिंदे ते ठरवत होते की दिल्लीच्या तख्तावर कोण बसणार. म्हणजे दिल्लीच्या राजकारणाची सगळी सूत्र मराठ्यांच्याच हातात होती. आणि हाच तर खरा अंतिम विजय होता. आणि म्हणूनच मूळ स्रोतामधलं हे शेवटचं वाक्य त्या सैनिकांच्या शौर्याला आणि बलिदानाला अगदी योग्य आदरांजली वाहते. तर मग शेवटी एक प्रश्न उरतो आणि हा प्रश्न आपल्याला विचार करायला भाग पाडतो. जर एखादी लढाई, एखादं युद्ध तुमची धोरणात्मक उद्दिष्टे पुढच्या चाळीस वर्षांसाठी सुरक्षित करत असेल, तर त्या लढाईला खऱ्याच पराभव म्हणावं का? यावर विचार नक्की करा.